नमस्कार. पेन्शन घेणाऱ्या लाखो पेन्शनधारकांची होणार चौकशी, या कर्मचाऱ्यांवर सरकार करणार कडक कारवाई, जाणून घ्या अपडेट. तर सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग ती अपडेट कोणती आहे बघूया. नमस्कार मित्रांनो, सरकारी पेन्शनधारकांबाबत गंभीर चौकशीची तयारी सुरू आहे. राज्य सरकारकडे वृद्धापकाळ निवृत्तीवेतनात फसवणुकीच्या तक्रारी सातत्याने येत असल्याने हे पाऊल उचलण्यात आलेले आहे. मिळालेल्या माहितीनुसार साडेतीन लाखांहून अधिक निवृत्तीवेतनधारक अजूनही निवृत्तीवेतनाचा लाभ घेत आहेत. मात्र गेल्या काही वर्षापासून या आकडेवारीत कोणताही मोठा बदल झालेला दिसत नसल्याने वित्त विभागासाठी हा चिंतेचा विषय बनला आहे. वित्त विभागाच्या महसूल बैठकांमध्ये हा मुद्दा अनेक वेळा समोर आला आहे, ज्यामध्ये सुमारे पंचवीस हजार ते पस्तीस हजार पेन्शनधारकांना संशयाच्या भोवऱ्यात ठेवण्यात आले आहे. सरकारने पेन्शनधारकांच्या नोंदी आणि कागदपत्रांची छाननी करण्याचा निर्णय घेतला आहे, जेणेकरून फसवणूक शोधता येईल. वर्ग एक ते वर्ग चारच्या सर्व कर्मचारी सर्व सरकारी कर्मचाऱ्यांचीही तपासणी करण्यात येणार असून त्यात अनियमितता आढळून आल्यास कायदेशीर कारवाईही करण्यात येणार आहे. तपासाची जबाबदारी आठ बँकांना दिली. पेन्शनधारकांना आठ वेगवेगळ्या बँकांमार्फत पेन्शन दिली जाते. सरकारने या बँकांवर पेन्शनधारकांची तपासणी करण्याची जबाबदारी सोपवली आहे. सर्व पेन्शनधारक जिवंत आहेत आणि त्यांची के वाय सी कागदपत्रे अद्ययावत आहेत याची खात्री करण्यास बँकांना सांगण्यात आलेले आहे. पस्तीस ते चाळीस वर्षाच्या पेन्शनधारकांची विशेष तपासणी. विशेषतः पस्तीस ते चाळीस वर्षाहून अधिक काळ पेन्शन घेणाऱ्या पेन्शनधारकांची चौकशी करण्याचे निर्देश वित्त विभागाने दिले आहेत. या पेन्शनधारकांना पुन्हा एकदा जीवन प्रमाणपत्र सादर करावे लागणार असून वित्त विभागाकडून जिल्हा अधिकाऱ्यांच्या सहकार्याने त्याची प्रत्यक्ष पडताळणीही केली जाणार आहे. तर या संदर्भात पेन्शनधारकांसाठी आजची ही महत्त्वाची अपडेट होती. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.